सन्माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी ज्या पद्धतीनं एन एच एमच्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबद्दलचे दोन मुद्दे मांडलेत, त्या दोन्ही मुद्द्यामधला पहिला जो मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये या तांत्रिक कारणामुळे सुद्धा पगार देण्याला जो उशीर होतोय त्याच्याबद्दलची स्पष्टता डिपार्टमेंटनं सांगावी अशा पद्धतीचं अपेक्षित केलं आहे. मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की एस एन एस स्पर्शवरती सगळ्याच केंद्र शासनाच्या सगळ्या ग्रँट्स ज्या आहेत त्या आपल्याकडे देण्यामध्ये ज्या पद्धतीचा निर्णय झाला आणि तो निर्णय झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना सुद्धा ऑनलाईन प्रक्रिया प्रणालीमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी अद्ययावत व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांकडे उशीर झाला. तो उशीर झाला होता, त्या उशिरामुळं ज्या पद्धतीनं अगदी दिवाळीपर्यंत पगार होत नव्हते त्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास झाला, आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये सुद्धा असंतोष होता. परंतु आमच्या डिपार्टमेंटनं अगदी दिवाळीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या वेळेवरती व्हायला पाहिजे यासाठी एस एन एस स्पर्शवरची सगळी प्रक्रिया पूर्ण केली. आता इथून पुढं अगदी महिन्याच्या महिन्यालाच पगार होईल यासाठीची जबाबदारी घेऊन आम्ही आणि आमचं डिपार्टमेंटचे सगळे लोक काम करतायत. दुसरा मुद्दा असा होता की चंद्रपूरचा एक आपला त्याच्याशी संबंधित असा विषय होता की एस एन एस स्पर्शमध्ये काही विशेषतः सहा सात कर्मचारी जे होते ते त्या तांत्रिक प्रक्रियेमुळे थांबले होते, पण आपला प्रश्न येण्यापूर्वी आम्ही त्या सगळ्या लोकांच्या प्रक्रियासुद्धा पूर्ण केले, त्यामुळे तोही प्रश्न निकालात निघेल. आणि तिसरा आपण महत्त्वाचा मुद्दा मांडला की एन एच एमच्या कर्मचाऱ्यांचं समायोजन की ज्याच्यामध्ये अनेक वर्षे हे लोक आंदोलन करतायत, सातत्यानं त्यांची मागणी आहे, त्या सगळ्या मागणीला सकारात्मक अशा पद्धतीनं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोघांनीही खूप चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळं या एन एच एमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याबद्दलचा कालबद्ध प्रोग्राम आपण निश्चित केला आहे. एक चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली त्याची बैठक आणि त्या बैठकीमध्ये दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत याबद्दलची स्पष्टता येईल आणि आपण सगळेजण एक चांगला निर्णय आपण घेणार आहोत.